नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल MAHA CAREER MANCH. आज आम्ही तुमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जर का तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर ही तुमच्यासाठी खूप चांगली सुवर्णसंधी आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे की पगार किती असणार आहे, तुम्हाला प्रोबेशन पिरियड किती असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, परीक्षेचे विषय कुठले कुठले आहेत आणि निवड प्रक्रिया कशी होणार आहे, तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ही पण भरती कोऑपरेटिव्ह बँक भरतीबद्दलच आहे आणि या संदर्भात आम्ही काही व्हिडिओ याच्या आधी पण प्रक्षेपित केलेले आहेत, जसे की तुमचं जनरल अवेअरनेस झालं, बँकिंग अवेअरनेस झालं. तर मित्रांनो, जर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक भेटून जाणार आणि ते व्हिडिओज बघून आणि काही तुम्हाला पुस्तकसुद्धा आम्ही रेकमेंड करणार आहेत या व्हिडिओमध्ये, ते यूज करून तुम्ही ही एक्झाम नक्कीच क्लिअर करू शकता. तर मित्रांनो, चालू करूया. तर जसे की तुम्ही बघू शकता की लिपिक पदासाठी ही भरती आहे. टोटल त्र्याहत्तर पदे आहेत, खूप चांगली भरती आहे. आणि नोकरीचं ठिकाण जसे की ही बँक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, तर संपूर्णपणे सिंधु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिथे पण यांचे ब्रांचेस असतील तिथे तुमची नियुक्ती होऊ शकते. अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे पाच सप्टेंबरपासून आणि ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आता आपण बघणार की शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. तर शैक्षणिक पात्रता फक्त त्यांनी दिली आहे की कोणत्याही शाखेतील पदवीधर किंवा पदव्युत्तर म्हणजे ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल आणि फक्त फोर्टी पर्सेंटच गुण जर असतील तुम्ही तर तुम्ही हा तुम्ही या एक्झामसाठी एलिजिबल आहे. त्याच्यासोबतच तुमच्या दहावीमध्ये मराठी हा विषय घेतलेला असावा, ही एक अट आहे. त्यासोबतच जर का तुम्ही इतर ग्रॅज्युएट असाल जसे की B S C, B A, B com, तर तुम्हाला एम एस सी I टीचं सर्टिफिकेशन असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. पण जर का तुम्ही बी सी ए झालेले असाल, बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन्स, किंवा तुमची बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगची डिग्री झालेली असेल आणि तुम्हाला संगणक हा विषय असेल तर तुम्हाला ही एम एस I टीची अट लागू होणार नाही. कायद्यातील पदवी किंवा पदव्युत्तर असाल किंवा J I I B, C I I B प्रमाणपत्रधारक असेल तर तुम्हाला नक्कीच इथं प्राधान्य देण्यात येणार आहे. आता आपण बघणार आहे की वयोमर्यादा किती असणार आहे. तर वयोमर्यादा मिनिमम एकवीस वर्ष आणि मॅक्झिमम अडतीस वर्ष तुम्ही असाल तर तुम्ही हा फॉर्म नक्कीच भरू शकता. परीक्षेचं स्टार्ट झाली आहे एक्झाम फॉर्म, जसं की आधी पण सांगितले पाच सप्टेंबरला स्टार्ट झाली आहे, तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही भरू शकता आणि पेमेंटची पण लास्ट डेट तुमची तीस सप्टेंबर असणार आहे. तुमचं जे हॉल तिकीट आहे ते तुमच्या एक्झामच्या सात ते दहा दिवसा अगोदर तुम्हाला त्याच संकेतस्थळावरती तुम्हाला डाउनलोड कर करण्यासाठी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. आता आपण म्हणा की अर्ज कसा करायचा आहे, तर तुम्हाला जी वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवरती जायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही वेबसाईट दिसून जाणार. ही exam actually I B P S घेत आहे, तर I B P एसचं जर तुम्ही फॉर्म आधी पण भरले असतील क्लर्क वगैरे तर सिमिलर तसेच याचा पण फॉर्म भरायचा आहे. तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D through. एकदा रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला लॉग इन करायचं आहे, त्यात तुमची तुमची पर्सनल माहिती, ॲड्रेस, एज्युकेशनल डिटेल्स ही सगळी माहिती तुम्हाला सा सांगायची आहे. फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचं आहे. एक डिक्लेरेशनसुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे, ते डिक्लेरेशनसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. ॲप्लिकेशनची फी भरायची आहे आणि हा फॉर्म सबमिट करून टाकायचा आहे.
आता आपण बघणार की निवड प्रक्रिया कशी होणार आहे. तर निवड प्रक्रिया दोन फेजमध्ये आहे. एक तर तुमची ऑनलाईन परीक्षा, सेकंड तुमची मुलाखत. तर जसं की आपण बघतो की I B P S clerk वगैरे म्हणजे प्री आणि मेन्स असतात, तर तसं इथं नाही आहे. फक्त तुम्हाला एकच एक्झाम असणार आहे आणि ते टोटल पंच्याहत्तर मिनिटाची एक्झाम असणार आहे. दोन्ही भाषांमध्ये एक्झाम अवेलेबल आहे, इंग्लिश आणि मराठी. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि आता आपण विषय बघणार आहे, तर विषय तुमचा पहिला आहे बँकिंग व सहकार क्षेत्राचे ज्ञान. तर याआधीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं की आम्ही याच्यावरती ऑलरेडी काही व्हिडिओज बनवलेले आहेत बँकिंग अवेअरनेसवरती आणि ते कोऑपरेटिव्ह बँकेसाठीच आहेत. तर जर का तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर ते व्हिडिओ बघून तुम्ही त्याचे प्रिपरेशन करू शकता. त्यानंतर संगणक व माहिती याचेसुद्धा आम्ही व्हिडिओज बनवले आहेत. कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याचेसुद्धा व्हिडिओज बनवले आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता व तार्किक क्षमता, ज्याला की आपण क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग म्हणतो, ते असे टोटल तुमचे सब्जेक्ट्स आहेत. तर बँकिंगसाठी तुमचे तीस असणार आहे टोटल प्रश्नसंख्या आणि तीस गुण आहेत. संगणकसाठी वीस क्वेश्चन्स, वीस मार्क्स, कृषीसाठी दहा क्वेश्चन्स, दहा मार्क्स, मराठी भाषेचं जे आहे सब्जेक्ट त्यासाठी अगेन तुमचे दहा क्वेश्चन्स आहेत, दहा गुण आहेत. सामान्य ज्ञानसाठी अगेन दहा क्वेश्चन्स, दहा गुण, बुद्धिमत्ता जे ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग आहे त्यासाठी दहा मार्क आणि दहा गुण असणार. तर टोटल असे नव्वद क्वेश्चन्स राहणार आहेत, नव्वद मार्क असणार आहेत आणि पंच्याहत्तर मिनटं तुम्हाला भेटतील. असं कुठलंही इथं टाईम विंडो नसणार आहे. जसं की आपण I B P S क्लर्कमध्ये बघतो की इंग्लिश विषयासाठी तुमच्याकडे वीस मिनटं असतात, then रिझनिंगसाठी वीस मिनटं, तर असं काही बॉन्ड नाही आहे. तुम्ही कुठल्याही सेक्शनला कधी पण प्रिपेअर करू शकता, म्हणजे सोडू जे तुमचे क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही सोडू शकता. नेक्स्ट आपण बघणार आहे की निवड प्रक्रिया. तर तुम्ही ऑनलाईन एक्झाम दिली त्यानंतर काय होणार आहे त्याचं आता आपण थोडं डिस्क्रिप्शन बघणार आहे. तर कमीत कमी तुम्हाला पन्नास टक्के गुण भेटणं आवश्यक आहे तुमच्या याच्यामध्ये जे ऑनलाईन एक्झाम होणार आहे, म्हणजेच की नव्वदपैकी तुम्हाला पंचेचाळीस गुण भेटणं आवश्यक आहे. त्यानंतर निगेटिव्ह मार्किंगसुद्धा इथं आहे, झिरो पॉईंट पंचवीस मार्क तुमचे करणार आहेत जर का तुम्ही रॉंग आन्सर दिला. मेरिट लिस्ट कशी लागणार आहे तर ऑनलाईन परीक्षा, त्यानंतर तुमची जी मुलाखत होणार आहे त्यांचे जे पण टोटल गुण असतील त्याच्या आधारे तुमची निवड यादी तयार होणार आहे. परीक्षा केंद्र तुमचे जे पण आपले सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्यातलेच जिल्हे हे आहेत, तर सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, पणजी आहे, मडगाव आहे आणि मापुसा आहे. तर हे तुमचे एक्झाम सेंटर्स आहेत. जे मुलाखत होणार आहे ती फक्त सिंधुदुर्ग इथेच होणार आहे. आता आपण बघणार आहे की वेतन आणि अर्ज शुल्क किती आहे. तर वेतन मित्रांनो आधी तुम्हाला प्रोबेशन पिरियड कंप्लीट करावं लागणार आहे, ज्याची कालावधी आहे टोटल अठरा महिने, म्हणजे एक वर्ष सहा महिने, आणि त्या दरम्यान तुम्हाला अठरा हजार प्रतिमहा प्रशिक्षण काळात तुम्हाला मानधन देण्यात येणार आहे. आणि एकदा तुमचं जर का प्रशिक्षण पूर्णपणे यशस्वी पूर्ण तुम्ही पूर्ण केलं त्याच्यानंतर तुमचं नियमित जे लिपिक पदावर वेतन श्रेणी असणार आहे त्यानुसार तुमचा पगार होणार आहे. तर टोटल तुमचं पस्तीस ते चाळीस हजारच्या दरम्यान तुमचं ते पगार राहणार आहे. तर मूल्यमापन कसे करण्यात येतात, कामगिरी, गोपनीय अहवाल व उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणानंतर तुमची जी पण कन्फर्मेशन जे तुम्हाला देण्यात येणार ते या या बेसवरती देण्यात येणार आहे. परीक्षा शुल्क आहे तुमची पंधराशे रुपये आणि अठरा टक्के जी एस टी, टोटल सतराशे सत्तर रुपये तुम्हाला ॲप्लिकेशन फी लागणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहे की बुक्स कुठले कुठले वापरू शकता. तर गणितासाठी तुम्ही क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड जसे की आर एस अग्रवालचं वापरू शकता. बँकिंग सहकारसाठी बँकिंग अवेअरनेसचं एक बुक आहे ते अरिहंत पब्लिकेशनचं, त्यात तुमचं सहकार चळवळ प्रश्न संच संच आहे राज्य सहकारी संस्था संस्था प्रकाशनचं, ते पण तुम्ही वापरू शकता. सामान्य ज्ञान, इतिहास, भूगोलसाठी तुम्ही लुशंट जनरल नॉलेज यामध्ये G K, history, geography, computer basics हे सगळं कव्हर होतील तुमचे. चालू घडामोडीसाठी तुम्ही मनोरमाचं your book वापरू शकता किंवा कुठलेही करंट अवेअरनेस तुम्ही जे पण फॉलो करताय ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. आम्ही सुद्धा वीकली करंट अफेअर्स पब्लिश करतो, ते तिथंसुद्धा तुमचं करंट अफेअर्स तुमचं प्रिपेअर होऊ शकतं. कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थासाठी एक बुक येतं agriculture at a glance R K शर्माचं, ते तुम्ही वापरू शकता. मराठीसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदेचं बुक वापरू शकता आणि बुद्धिमापन चा चाचणी जसं की रिझनिंगसाठी तुम्ही आर एस अगरवाल किंवा अरिहंत पब्लिकेशनचं बुक वापरू शकता. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती तुमची सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती दोन हजार पंचवीसबद्दल. जर का तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.